जागतिक महिला दिन व सावित्रीबाई फुले स्मृती दिन निमित्ताने सावित्री शक्तिपीठ अमरावती तथा आम्ही सावित्रीच्या लेकी फाउंडेशन अमरावतीच्या वतीने जिल्ह्यातील सात क्षेत्रातील कर्तृत्ववान सावित्रीच्या लेकींना सावित्रीबाई फुले सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. शनिवारी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सदर माहिती देण्यात आली. राजमाता जिजाऊ व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारांनी प्रेरित असलेले विचारपीठ म्हणजे सावित्री शक्तिपीठ. या सावित्री शक्तिपीठाद्वारे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात सावित्रीबाई फुले सन्मान पुरस्काराचे जागतिक महिला दिन व सावित्रीबाई फुले स्मृती दिन निमित्ताने आयोजन करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील कर्तृत्ववान सावित्रीच्या लेकींना सावित्रीबाई फुले सन्मान पुरस्काराचे वितरण मंगळवारी महिला दिनी संत गाडगेबाबा सभागृह, गाडगेनगर, अमरावती येथे सायंकाळी साडेपाच वाजता करण्यात येणार आहे. सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कुलधरण यांनी राज्यातील अभिनेत्री, साहित्यिक, लेखिका, पत्रकार, डॉक्टर, शिक्षिका, उद्योजिका व गृहिणी अशा पंचवीस हजार कर्तबगार सावित्रीच्या लेकींचे संघटन केले आहे. हे संघटन म्हणजेच सावित्री शक्तिपीठ होय. सावित्री शक्तिपीठाच्या माध्यमातून महापुरुषांचे आणि महानायिकांचे विचार समाजापर्यंत पोहोचवणे, सावित्रीच्या लेकींमधील कलागुणांना प्रोत्साहन देणे, त्यांना आरोग्य व उद्योग क्षेत्रात मोलाचे मार्गदर्शन करणे अशी महत्त्वाची भूमिका सावित्री शक्तिपीठाची असल्याचं पत्रकार परिषदेदरम्यान स्पष्ट करण्यात आलं. अमरावतीकरांनी या महिला दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन सावित्री शक्तिपीठ आणि आम्ही सावित्रीच्या लेकी फाउंडेशन अमरावतीच्या वतीने करण्यात आले आहे. प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.